माझ्या मालिकातनं शिकण्यासारखं हेच आहे की कुठल्याही बाईने इतका जर तुझा तुझ्यावर अत्याचार करत असेल, ती तुला त्रास देत असेल, तर ते इतका सहन नाही करायचं. त्याचा विरोध करायचा, तिच्या विरोधात जायचंच आणि कुठे ना कुठेतरी माझी ही जी नायिका आहे ती जाणारच.
नमस्कार, मी कस्तुरी Cine Chitraमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. sakha maza panduranga मालिकेच्या सेटवर आहे. खरं तर आई जी शिस्त लावते ना, ते आपल्याला वाटतं की ही खूप आई माझी कडक आहे, पण ती शिस्त लावायचं काम करत असते. पण आता आईच्या मधून ती आता सासू झालेली आहे. खरं तर शैलाताई सासू म्हणतो की आईचं दुसरं रूप ही सासू असते, पण आता ही सासू थोडी मला खाष्ट वाटलेली आहे, कारण का मगासपासून आम्ही बघतोय की आई नाही म्हणायचं, सासूबाई म्हणायचं. सो कसं हे सगळं जमतंय?
अ, खरं तर कठीण आहे माझ्यासाठी, कारण आत्तापर्यंत जितक्या भूमिका केल्या त्या सगळ्या सकारात्मक होत्या, पॉझिटिव्ह होत्या. मयाळ म्हणतात ना, मायाळू, दयाळू, कणवाळू सगळे ळू होते त्या आईमध्ये. आणि आता ही एकदम खाष्ट चिडलेली, ती म्हणजे शांतबाई नाहीच आहे, ती चिडतच असते. आणि अ, मला असं वाटतं की माझ्या रिअल लाईफमध्ये मी अशी नाही आहे. मी चिडते पण इतकी नाही आहे.
इतकी नाही. हा.
आणि म्हणजे तिला धारेवरच धरते मी प्रत्येकाला घरातल्या. आणि सॉफ्ट कॉर्नर फक्त मुलाबद्दल आहे, बाकी कुणाबद्दल तिला काहीही वाटत नाही, अशी ती बाई आहे. चॅलेंजिंग आहे थोडंसं, नक्कीच चॅलेंजिंग आहे, थोडंसं जड जातं आणि अ, पण मजा येते. कोणीतरी विचार केला, वेगळा रोल मला दिला आणि तो लोकांसमोर मला अ, म्हणजे प्रेझेंट कर करायला मिळतं हे कॅरेक्टर, तर मजा पण येते, आनंद पण मिळतोय. पण टेन्शन रोज असतं की आज काय लिहून आलं आणि आज काय मला करायचं. येस.
<laughs> कलाकाराला नेहमी वाटत असतं की आपण काहीतरी वेगळा रोल करावा. म्हणजे आता तुम्ही जसं मगाशी म्हणालात की सकारात्मक करत आले, पण ही थोडी निगेटिव्ह शेव आहे आणि आत्ता थोडा खाष्टपणा दिसत आहे. सो आपण पहिल्यापासून बघत आलो की लहानपणी बालविवाह व्हायचा आणि सासू नेहमी तो छळ, पण आता ते कुठे थांबले. पण अशा मालिकेंच्या माध्यमातून आपण काय पॉझिटिव्ह देऊ शकतो किंवा एका कलाकाराला त्याबद्दल काय चॅलेंजिंग वाटत असतं?
पॉझिटिव्ह म्हणशील ना तर आमच्या अ, म्हणजे अशा मालिकांची जी हिरोईन असते, नायिका असते, ती कितीही सहन करत असली ना तरी ती त्यांच्या विरोधात जाणारी पण असते, ती बंड पुकारणारी असते. आणि मला असं वाटतं ती प्रत्येक वेळी सासू म्हणेल तसं करणारी नसते. तर शिकवण शिकण्यासारखं काय तर हेच की इतकं सहन करत नाही कुणीच. जर माझी नायिकाच करत नाही अजून, तर मला असं वाटतं कुणीच करू नये इतकं सहन. हे शिकण्यासारखं आहे माझ्या सिरियलमधनं. आणि चॅलेंजिंग माझी भूमिका आहेच. मला मी आत्ता म्हटलं तसं मला मजा पण येते करायला, पण अ, जरा दडपण आहे की लोकांना काय वाटेल माझ्या कॅरेक्टरबद्दल किंवा माझ्याबद्दल काय वाटेल, कारण नेहमी गुडी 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 बघायची सवय आहे. पण माझ्या मालिकातनं शिकण्यासारखं हेच आहे की कुठल्याही बाईने इतका जर तुझा तुझ्यावर अत्याचार करत असेल, ती तुला त्रास देत असेल, तर ते इतका सहन नाही करायचं.
त्याचा विरोध करायचा, तिच्या विरोधात जायचंच आणि कुठे ना कुठेतरी माझी ही जी नायिका आहे ती जाणारच. म्हणजे ती मी तिला कितीही म्हटलं की तू vithal भक्त आहेस, मला भक्ती vithal भक्ती नको आहे, तरी ती माझं ऐकणार नाही आहे, ती करणारच आहे vithal भक्ती.
आणि आता तरी सध्या तिला अंगणामध्ये उभी केलेली आहे. खरं तर तिचं विठुरायाशिवाय तिचं गृहप्रवेश होणार नाही, सगळं अडून बसलं. पण सासूबाईंनी सांगितलं आता घरात यायचं नाही.
नाहीये.
सो असं एक म्हणतात ना की तो तो निरागस चेहरा आहे आणि सासूचं म्हणणं आहे की नाही म्हणजे नाही. पण जसं मगाशी म्हणाल तसं की ती काहीतरी करणार. पण तिला समजलं होतं की माझं जे सासर आहे ते विठुरायांचे भक्त आहे वगैरे. आता तिला खरं कळालंय की हे सगळंच खोटं आहे. सो हे कसं सगळं, कारण का आपण जेव्हा सीन करतो तेव्हा आपण एक कलाकार म्हणून करत असतो, पण जेव्हा ऑडियन्स बघतो तेव्हा काही प्रेक्षकांना वाटतं ही खरंच असं हिचा छळ करणार आहे वगैरे. सो अशा प्रेक्षकांना काय सांगावंसं वाटतं, म्हणजे की नाही हे फक्त आम्ही रोलपुरी करतोय, पण त्यांना काही खरंच वाटतं?
हो, हो. हो. नाही खरं आहे हे मी का सांगते तुला, कारण माझी आई म्हणजे मी इतकी वर्ष काम करतेय, पण माझी आई अजूनही मालिका बघताना असंच म्हणते, काय गो बाई किती अत्याचार, अगं बाई हे कसं होईल, तो काय मूर्ख आहे का, तिला काय कळ, म्हणजे ती इतकी इन्व्हॉल्व्ह होते आणि खरंच ऑडियन्स इन्व्हॉल्व्ह होतं आणि या मालिकेत होणारच. पण कुठल्याही बाई, आणि त्याच्यात ती इतकी लहान मुलगी आहे, तिच्यावर इतकं जर इत-, तिला इतकं सहन करावं लागत असेल तर लोकांना आवडतं ते. पण मला लोकांना एवढंच सांगायचं आहे, आम्ही आमच्या फक्त भूमिका पार पाडत असतो, आम्हाला जे काम देतात ते आम्ही करतो, अदरवाईज आमची अजिबात इच्छा नाही तिला त्रास द्यायची, बस एवढंच.
पण जो तुमचा मुलगा आहे तो आईचा शब्द म्हणजे असं म्हणू नये, पण आजकाल असं म्हणतात की ए तू सगळं तुझ्या आईचंच ऐकतो, पण लग्नानंतर तू काय बाबा तुझ्या बायकोचं ऐकणार आहे. पण हा मुलगा तसं नाही, जे आई म्हणेल ती पूर्व दिशा. पण आता थोडं त्याला असं वाटणार आहे की थोडं आपण बायकोची बाजू घेऊया आणि थोडं आई जे म्हणते त्याचं थोडं बाजू आपण वेगळं ठेवूया, कारण का आईला आपण समजू शकतो की आई तिला घेऊन येते विठुरायाला, असं काय मला बघायला मिळणार?
नाही नाही, असं काहीच बघायला मिळणार नाही. तो कितीही म्हणाला तरी तो पुरता आईच्या आज्ञेत आहे, पुरता. आणि आता तो फक्त एवढंच सांगतोय, म्हणजे तिला आईला दाखवतोय की हे जर त्या-, त्यांच्या घरच्यांना आधीच माहिती असतं तर हे घडलंच नसतं ना. बाकी त्याचं म्हणणं नाही की मी तुझ्या विरोधात जातो असं नाहीये, त्यामुळे तो अजिबात माझ्या विरोधात जाणार नाहीये, तो मला फॉरच आहे. आणि आई जे म्हणेल ती आज्ञा, म्हणजे आई ते म्हणतात ना, आईच्या पुढे काहीच नाहीये असं आहे.
पुढे काहीच नाही. आणि खरं तर हा गेटअप इतका छान आहे, रोज वेगवेगळे दागिने घालायला भेटतात. ह्यातला सगळ्यात आवडीचा तुमचा कोणता दागिना आहे की जो मला प्रचंड आवडतो?
मला खूप आवडलं, कारण हे जे आहे याला, अम, काय म्हणतात माहिती नाही, पण हे मला वेली, हा, त्या मी कधीच वापरल्या नाहीत आयुष्यात, पण मला आता असं वाटतं की ह्या बऱ्या दिसतात मला, म्हणजे छान दिसतंय जरा वेगळं.
कानाचे हे काप वेली वेली
बाकी कसं हे सगळं घातलेलं असतंय माहिती आहे, पण हे मला फार आवडलंय, हे खूप आवडलंय.
घातलेले असतात. क्या बात. आणि मालिका म्हटलं ना की एक वेगवेगळे ट्विस्ट येत असतात. आता सध्या तरी लग्नाचा सिक्वेन्स चालू आहे, पण आम्ही बऱ्याच वेळा काहीतरी ट्विस्ट वगैरे सगळं बघत असतो. जेव्हा एक कलाकार म्हणून आपण असं काही रोल करत असतो, एक वेगळं चॅलेंज असतं की आत्ता नवीन आपल्याला काहीतरी प्रेक्षकांना द्यायचंय, म्हणजे आज जे काम केलं ते उद्या अजून डबल चांगलं करायचं आहे. सो काय चॅलेंजिंग वाटतं?
चॅलेंजिंग म्हणजे नेहमी एकतर ना जे ट्रॅक येतात ना नेहमी जी गोष्ट येते ना ती खूप इंटरेस्टिंग असायलाच हवी. म्हणजे आजचा एपिसोड बघून लोकांना वाटलं पाहिजे मी उद्याचा एपिसोड मला बघायचा आहे, काय होणार आहे. आणि याच्यासाठी चॅलेंजिंग असं असतं की लेखक खरंच जीव ओतून लिहित असतात आणि प्रत्येक वेळी टर्न्स ट्विस्ट असतात आमच्या सिरियलमध्ये, ते त्या त्या क्षणी. आणि आता डेली सोपमध्ये ना वेळ पण नाही आहे गं की निवांत त्याच्यावर अभ्यास करा आणि नाटकासारखं नसतं. ती इतकं फटाफट असतं ना सगळं की त्या क्षणी ती स्क्रिप्ट हातात येते, वाचल्यावर आपल्याला चॅलेंजिंग आर्टिस्ट म्हणून काय ते मला त्या त्यावेळी पटकन कळलं पाहिजे, अच्छा लेखकाला असं म्हणायचं आहे, अच्छा मागे हे असं झालं तर त्याचा संदर्भ असा आहे, मी अशी वागणार. हे म्हणजे हे चॅलेंजिंगच आहे गं. म्हणजे असं नाही होणार की मी बरं त्याच्यामध्ये सीन आमचे पाच पाच पानी असतात, त्यात बरं सगळ्यात जास्त मी बोलते या सिरियलमध्ये, बोलतेच आहे
खरंच हो. आणि तो तो टोन घेऊनच हा, म्हणजे तो टोन घेऊनच एकदम.
टिपेचाच, म्हणजे असं काहीच बोलत नाही माझ्या आयुष्यात, तसं काहीच नाही आहे. सो मला असं वाटतं की लेखकांना हॅट्स ऑफ, कारण ते प्रत्येक वेळी प्रत्येक सीनमध्ये काहीतरी वेगळे आणि आपल्याला असं वाटतं अय्यो अच्छा असं झालंय, आता असं होणार आहे, म्हणजे आम्ही अगदी नवख्यासारखे रिॲक्ट होतो.
हो, हो. करतो.
कारण कधी कधी ते आपल्याला आवडतात ना, तो ड्रामा आवडतो, कारण आपल्याला माहिती असतं इतकी वर्ष काम करून लोकांना नक्की याच्यातलं काय आवडणार आहे.
बरोबर. काय आवडतं, क्या बात है, क्या बात है. आणि खरं तर रोज आपण सिरियल मालिका बघत असतो, पण जेव्हा अशा पद्धतीची आपण मालिका करत असतो तेव्हा एक कलाकार म्हणून काय वाटतं की आत्ता आपण जर हे काम करतोय, पुढेही आपल्याला असं निगेटिव्ह काम आहे पॉझिटिव्ह, कारण का एकदा आपली जी भूमिका आपण करत असतो की निगेटिव्ह, मग ती निगेटिव्हच रोल आपल्याला करावे लागतात. सो तुम्ही असं काय ठरवलं की नाही आत्ता हे निगेटिव्ह झाले तर पुढच्या रोलसाठी काय वाटतं?
नाही, असं काही मी ठरवत नाही. मला रोल आवडला तर मी करते, मग तो पॉझिटिव्ह असू दे निगेटिव्ह असू दे. निगेटिव्ह मी आत्ता ह्यासाठी करते कारण मला कोणी देत नाही निगेटिव्ह, माझा चेहरा लोकांना वाटतो की नाही आहे तसा, पण असं काही ठरवलेलं नाही. जे येईल चांगलं वाटेल पटेल ते मी करणार काम.
आणि एक शेवटचा प्रश्न, आत्ता तर ही खाष्ट सासू आहे, सासू जरी किती खाष्ट असली तरी एक टक्का तरी तिच्यामध्ये एक मायाळूपणा असतोच.
असते
सो sakhuसाठी हा मायाळूपणा दिसणार आहे का?
अजून तरी लेखकांवर आहे ते, त्यांना जेव्हा वाटेल की दिसावा तेव्हा दिसेल, अदरवाईज आतापर्यंत अजून तरी मी काही केलेलं नाही, एक शब्दाने तिला मी काही बोललेलं नाही चांगलं.
नक्कीच नक्कीच. आणि असाच थोडासा मायाळूपणा दाखवा, बिचारी छोटी आहे. पण thank you so much आमच्याशी बोलल्याबद्दल.
Thank you, thank you so much.
Thank you so much.
Thank you, bye.